आज आपण एका अशा प्रकरणाचा तपास लावणार आहोत ज्याने महाराष्ट्राचं राजकारण हलवून टाकलं आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे सुपुत्र पार्थ अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप होत आहेत. हा आरोप आहे एका कोट्यावधींच्या जमीन व्यवहाराचा. सरकारी जमीन कमी किमतीत विक्री आणि प्रशासनात गोंधळ. नेमकं झालं तरी काय आहे? याला कोण जबाबदार आहे आणि कोणाचं नाव फसवलं जात आहे? आज आपण हे सर्व ह्या व्हिडिओमध्ये उघड करणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, खडे बोल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि अन्यायाविरुद्ध लढाईमध्ये आमच्यासोबत सामील व्हा.
Speak fire truth untold. Speak fire truth untold.
नमस्कार मित्रांनो, मी अरविंद देठे आणि आपण पाहत आहात खडे बोल. सुरुवात करूया घटनेच्या मुळाशी. पुण्यातील कोरेगाव मुंढवा परिसरातील सुमारे 40 एकरची एक मोठी महारवतनाची जमीन एका खाजगी कंपनीला विकली गेली. इतक्या मोठ्या प्रमाणात मालमत्ता एका खाजगी LLP कंपनीला विकली जाणे ही खूप गंभीर बाब आहे. या जमिनीचं बाजार मूल्य सुमारे 1800 कोटींच्या आसपास आहे, पण हा व्यवहार झाला फक्त 300 कोटींना, म्हणजे जवळपास 6 पट कमी किमतीत हा व्यवहार झाला आहे. या कंपनीचं नाव विविध अहवालात अमेडिया होल्डिंग LLP किंवा अमेडिया एंटरप्राइजेस असं दिसतं आणि माध्यमांच्या रिपोर्टनुसार पार्थ अजित पवार ह्या ajit pawar यांच्या सुपुत्राचा या कंपनीशी संबंध असल्याचं सांगितलं गेलं आहे. याच व्यवहारात आणखी एक संशयित बाब म्हणजे स्टॅम्प ड्युटीची सूट. यामधला अहवाल सांगत आहे की ही स्टॅम्प ड्युटीची सूट व्यवहारानंतर 2 दिवसानंतर मंजूर झाली, ज्यामुळे आपल्या राज्याला काही कोटींचं नुकसान झाल्याचाही आरोप आहे. आता थोडं कायदेशीर बाजूने पाहूया. ही जमीन महारवतन जमिनीच्या श्रेणीत येते असं सांगितलं जातं. महारवतन म्हणजे काय? ही जमीन ऐतिहासिक काळात काही विशिष्ट समुदायांना शासनाने दिलेली आहे आणि तिची विक्री सरसकट करता येत नाही. राज्य सरकारची परवानगी, महसूल विभागाची मंजुरी याशिवाय ह्या जमिनीचा व्यवहार वैध ठरत नाही. जर ही जमीन खरोखर वतन श्रेणीची असेल तर ह्या व्यवहारासाठी सर्व परवानग्या घेतल्या गेल्या का, हा मोठा प्रश्न आहे. दुसरा मुद्दा, नोंदणी अधिकाऱ्यांची जबाबदारी. पुणे जिल्हा प्रशासनानं काही अधिकाऱ्यांना निलंबित केलंय, कारण कागदपत्र नोंदवताना नियमाचा भंग झाल्याचा संशय त्यांना आहे. तहसीलदार, सब रजिस्ट्रार आणि इतर अधिकारी यांची चौकशी सुद्धा सुरू आहे.
आता आपण पाहूया हे सगळं प्रकरण नेमकं बाहेर आलं कसं. प्रथम संकेत मिळाले जिल्हा नोंदणी कार्यालयातून. नोंदणी कागदपत्रात अनियमितता आढळली. त्यानंतर काही स्थानिक पत्रकारांनी ती कागदपत्र शोधून काढली. पहिला रिपोर्ट इंडियन एक्सप्रेस आणि टाइम्स ऑफ इंडिया यांनी प्रकाशित केला आणि काही तासातच महाराष्ट्रभर ही बातमी व्हायरल झाली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पुढे येऊन तपासाचे आदेश दिले. राजस्व विभागाने या प्रकरणावर तातडीने चौकशी सुरू केली आणि संबंधित 2 अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आले. या प्रकरणावर राजकीय तापमान तुफान वाढलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं, हे प्रकरण गंभीर आहे, तपास निष्पक्षपणे केला जाईल. ajit pawar यांनी सांगितलं, माझ्या कुटुंबाने काही चुकीचं केलेलं नाही, संपूर्ण चौकशी व्हावी, आम्ही सहकार्य करू.
संपर्क साधला आणि मी त्यांना सांगितलं, जरी माझ्या घरातल्या जवळच्यांशी संबंधित असणारा हा विषय असला तरी तुम्ही राज्याचे प्रमुख आहात, तुम्हाला जे काही नियमाप्रमाणे करावं लागेल, त्याची चौकशी करावी लागेल, काय तुमच्या मनामध्ये समिती नेमायची असेल, जे काही करायचं असेल, कारण आपण एवढ्या मोठ्या राज्याचं नेतृत्व करता ते करा. मला माझा त्या गोष्टीला पाठिंबाच राहील, कारण शेवटी वस्तुस्थिती आरोप करणं सोपं असतं, परंतु त्या आरोपातली वस्तुस्थिती काय आहे हे जनतेला कळणं देखील तितकंच महत्वाचं असतं.
तर पार्थ पवार यांनीही माध्यमांसमोर म्हटलं, ही राजकीय बदनामी आहे, सर्व कागदपत्र कायदेशीर आहेत. मात्र विरोधक शिवसेना उबाठा गट, काँग्रेस आणि समाजवादी पक्ष या सर्वांनी या प्रकरणावर आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी मागणी केली की ajit pawar यांनी स्वतःच तपासापर्यंत पद सोडावं. काही ठिकाणी निषेध, मोर्चे आणि आंदोलनेही झाली. आता पाहूया काय कन्फर्म आहे आणि काय अजून तपासात आहे. 40 एकर जमीन विक्रीची नोंद झाली आहे. संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री आणि महसूल विभागाने चौकशीचे आदेश दिले आहेत. ही जमीन खरोखर महारवतन होती का? स्टॅम्प ड्युटी सूट नेमकी किती, कोणत्या आधारावर दिली गेली? पार्थ पवार यांचा आर्थिक किंवा प्रशासकीय सहभाग किती होता? ही सर्व उत्तरं पुढील काही आठवड्यात तपासातून स्पष्ट होतील. आता पुढचं पाऊल काय असू शकतं? प्रशासनाकडून आधीच चौकशी समिती स्थापन झाली आहे. जिल्हा प्रशासनाने त्या व्यवहाराची रद्दी शक्यता खुली ठेवली आहे. जर तपासात फसवणूक किंवा आर्थिक गैरव्यवहार सिद्ध झाला तर आर्थिक गुन्हे शाखा, EOW, ED किंवा CBI यांचाही तपास लागू शकतो. राजकीयदृष्ट्या मात्र हे प्रकरण ajit pawar गटासाठी मोठं आव्हान ठरू शकतं.
मित्रांनो, या सगळ्या प्रकारातून एक गोष्ट स्पष्ट होते, पारदर्शकता आणि तथ्य यांना पर्याय नाही. आता पुढील काही दिवसात या चौकशीचे निष्कर्ष येतील. तोवर अफवांवर नाही तर अधिकृत कागदपत्रांवर विश्वास ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि खडे बोल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, कारण इथे आपण काय खरं आणि काय फसवं हे निर्भीडपणे सांगतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन विषयांवर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत आपलं सहकार्य असंच आमच्यासोबत असू द्या. धन्यवाद.
Speak fire, truth untold. Khade bol. Khade bol.